धन्य बाजी प्रभू वीर आए हे.
बाजी प्रभू वीरा रण धुरंधर शूर बहादर, कसा तो धगधगता
कसा तो धगधगता अवतार, कसा तो धगधगता अवतार.
दिवस असो असो अंधार, रान मैदानी लढे झुंजार जी.
रण मैदानी लढे झुंजार जी जी जी, रण मैदानी लढे झुंजार जी जी जी.
अफजल खानाच्या वधानंतर त्याचा मुलगा फाजल खान आणि सिद्धी जोहर यांनी प्रचंड पाऊस घेऊन पन्हाळ्याला वेढा दिलेला आहे. पण शक्तीपेक्षा युक्ती महत्वाची असते. महाराजांनी शिवा काशीदांना बोलावून घेतलं आणि विचारले, शिवा, आमचं रूप घेऊन सिद्धीला भेटायला जातोस? आणि शिवा म्हणाला, होय महाराज, जातो की. मग काय घडलं? काय काय?
रात्रीच्या पहिला प्रहरास 10च्या सुमारास गड उतरला शिवबा पालखीत बाजी संगी.
शिवबा पालखीत बाजी संगी, शिवबा पालखीत बाजी संगी.
पावसानं ओली झाली धरती, रात अंधारी मावळू चालती, दुसरं तशी शिवा काशीद मोठ्या रुबाबात चालला दादा.
अहो दादा हो तीर नागर जी जी, अहो दादा हो तीर नागर जी जी, अहो दादा हो तीर नागर जी जी.
दोन दिशेला दोन पालख्या गेलेल्या आहेत. त्यापैकी एका पालखीला खानाच्या सैन्यानं गराडा घातला. पालखीतून शिवाला बाहेर काढलं, सिद्धी समोर बसवलं. तितक्यात बातमी आली, हुजूर हुजूर, शिवाजी भाग्या, शिवाजी भाग्या. आणि कडाडला सिद्धी. सिद्धीने मेंढ्यातून तलवार काढली, शिवावर धरली. सच बता, सच बता, तू कौन है, वरना मारा जाएगा. शिवा हसला आणि म्हणाला, अरे जन्माला जरी शिवा काशीद म्हणून आलो असलो तरी मरताना शिवाजी महाराज म्हणून मरतोय. हे भाग्य काय कमी आहे का? आणि कडाडला सिद्धी. सिद्धीकडून तलवार उचलल्या गेली, सिद्धीने वार केला आणि शिवा संपला गेला. पण इकडे बाजींनी गजापूरची खिंड घातली. बाजी म्हणतायत, राजा राजा आता तुम्ही येळ करू नका राजा, तुम्ही तुम्ही फौज घेऊन विशालगडाकडे रवाना व्हा, आम्ही शत्रूंना खिंडीत अडवून धरतो. आणि राजा म्हणतायत, नाही बाजी, इथवर जीवाची बाजी लावून आलोय, आता जे काय होईल ते मिळून करूया. आणि बाजी म्हणतायत, नाही, लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे राजा, लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. आणि मग त्या खिंडीच्या तोंडाशी काय प्रकार घडला? काय काय काय?
उभा राहून बाज खिंडीला,
उभा राहून बाज खिंडीला, उभा राहून बाज खिंडीला.
विनवणी करी शिवबाला,
विनवणी करी शिवबाला, विनवणी करी शिवबाला.
तुम्ही
सुखरूप इथनं जाव तो उडवाव त्या वैशाला, तुम्ही केला पाहिजे पदवास विशालगडाला.
तुम्ही केलं पाहिजे पदवास विशालगडाला, तुम्ही केलं पाहिजे पदवास विशालगडाला.
आलो आलो आता दिदीला,
आलो आलो आता दिदीला, आलो आलो आता दिदीला.
मी ठार करतो सिद्धीला,
ठार करतो सिद्धीला, मी ठार करतो सिद्धीला.
बाजीचा ताव तो गार करतो मी फार दृष्ट शत्रूला. धर्म सत्य भाव हा माझा याच वचनाला,
धर्म सत्य भाव हा माझा याच वचनाला, धर्म सत्य भाव हा माझा याच वचनाला.
रक्ताने भिजले बाजी, थांबाया होती नाराजी, तवा नाही मला र माझी, बाजी लावी जीवाची बाजी, तरी पोचले गडावरी.
राज शिवाजी जी जी जी,
राज शिवाजी जी जी जी, राज शिवाजी जी जी जी, राज शिवाजी जी जी जी.
रक्ताच्या थाऱ्यात असलेले बाजीप्रभू म्हणतायत, राजा राजा तुम्ही गडावर पोहोचला नाही राजा, जोवर तुम्ही गडावर पोहोचत नाही तोपर्यंत या बाजीचा प्राण जाणार नाही राजा.
आणि मग काय घडलं? काय काय?
गडाला राज गडाला
आहे.
कडाडला आवाज कडाडला, इशारा बाजीला तोफेचा गोळा, घेऊन गेला बाजीचा प्राण. दिल्या शब्दाची ठेवली जाण, बाजीने केले जीवाचे रान.
बाजीने केले जीवाचे रान जी जी जी.
बाजीने केले जीवाचे रान जी जी जी.
राजा म्हणतायत, धन्य बाजी धन्य. जर का या खिंडीतली माती पाण्यात टाकली तर इथे रंग येईल बाजीच्या रक्ताचा. जर का खिंडीतली माती पाण्यात टाकली तर इथे रंग येईल बाजीच्या रक्ताचा. इथे सुगंध येईल बाजीच्या पराक्रमाचा. जर का खिंडीला कान लावून ऐकलं तर शब्द ऐकू येतील. हर हर
महादेव!
हर हर
महादेव!
हर हर
महादेव!
छत्रपती शिवाजी महाराज की
जय!
धन्यवाद.